C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खिंवसरा पाटील शिक्षण संकुलात छावा चित्रपटाचा शो आणि धर्मरक्षक संभाजी महाराजांचा जय जयकार. विजय लक्ष्मी स्टीलचे उद्योजक माननीय श्री नितीन अग्रवाल यांच्या आर्थिक सहकार्यातून खिंवसरा पाटील शिक्षण संकुलामधील बाल विभाग ते इयत्ता दहावी पर्यंतच्या पंधराशे विद्यार्थी, पालक व शिक्षकांसाठी छावा चित्रपटाच्या तीन शोचे आयोजन शाळेमध्येच एलईडीच्या मोठ्या स्क्रीनवर मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. शाळेचे सभागृह जणू सिनेमागृह झाले होते. चित्रपटातील भावनिक संवेदनशील प्रसंगावर विद्यार्थ्यांचे डोळे पाणावले, तर छत्रपती संभाजी राजांचे शौर्य पराक्रम पाहून विद्यार्थ्यांनी शिवपुत्र शंभूराजांचा जय जयकार केला. चित्रपटगृहातील तिकिटांचे दर अधिक असल्याने सर्वसामान्य घरातील मुलांसाठी, पालकांसाठी शाळेचे उद्योजक नितीन अग्रवाल यांच्या सहकार्यातून या चित्रपट शोचे आयोजन उत्तम रीतीने केल्याबद्दल पालकांनी आभार व्यक्त केले. मराठ्यांच्या पराक्रमी इतिहासाचा अभिमान, चित्रपट पाहिल्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. यावेळी उद्योजक नितीन अग्रवाल यांचे चिरंजीव व शाळा समिती सदस्य नितीन बारणे यांनी सदिच्छा भेट दिली. असे आनंददायी अविस्मरणीय क्षण विद्यार्थ्यांना दिल्याबद्दल उद्योजक माननीय नितीन अग्रवाल यांचे संस्थेच्या व शाळेच्या वतीने मनापासून आभार.